सर.
नमस्कार.
आता आपण तुमच्या मिरचीच्या प्लॉटमध्ये आलोय.
हो.
किती दिवसाचा प्लॉट आहे हा?
एक महिन्याचा आहे.
किती फुटवे आहे सर याला?
बघा ना, मोजा ना.
हं?
मोजा ना.
नेमका शेंडा कोणता आहे?
शेंडा कोणता न मेन खोड कोणता आहे तेच सांगतो.
तेच ओळखू येत नाही.
ओळखू येत.
सगळ्या झाडांची तीच परिस्थिती.
हो, तीच.
काय काय टाकलं याला?
आपलं कृषी अमृत, RMPH, SSM, humus gold.
हो. हो. Humus gold.
हो.
आणि soil charger?
Soil charger आपण दोन वेळा सोडलं याला.
दोन वेळा सोडलंय. आणि तुमच्या हातात काय?
हे कोथिंबीर आहे.
बर.
कोथिंबीर तुम्ही बघा ना, प्रत्येक खोडाचा स्टंप कसा आहे, काय कसं आहे, ती मुळी बघा.
हो. हे काय हे? हा?
बघा.
हे जारव आहे का काय हे?
जार बघा.
आणि चकाकी किती तेज आले त्याच्यावर.
चकाकी बघा ना.
हा?
एक नंबर वास.
तर हे गावठी आहे?
हे गावठी नाही.
हा.
हे आपली इलायती आहे.
काय बोलता?
हो.
आणि तरी बी एवढा वास?
एवढा वास येतो त्याचा.
गावठीपेक्षा जास्त सुगंध यायलाय. काय सांगाल तुम्ही एकंदरीत?
प्रत्येक शेतकऱ्यांनी सॉइल चार्जर टेक्नॉलॉजी वापरली पाहिजे.
तुमचा काय अनुभव आहे हे मिरची आणि कोथिंबीरचा?
अहो सर, अशी कोथिंबीर बघायलाच नाही. 3 दिवसात वावर खाली केले आम्ही.
3 दिवसात?
3 दिवसात. कस्टमर घेताना पण आहे ना, पहिला कोथिंबीर जुडीचा वास घेऊन बघतो.
हो. मग बघा ना, आता ही नुसती बघून असं वाटतं की कच्चीच खावा हिला.
कच्चीच खावा.
हा? काय हे ग्लेझिंग चमक बघा आणि मुळे बघा त्याची. आपला तो नाही. धन्यवाद.